लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यातील अंतिम मतदान हे एक जून रोजी पूर्ण झाले. आता सर्वांचे लक्ष हे चार जून रोजी असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालावरती असणार आहे, जेव्हा पाचशे त्रेचाळीस जागांची ही आकडेवारी भारतीय निवडणूक आयोग जाहीर करेल. नमस्कार मित्र हो, मी आहे सम्राट आणि आपण पाहत आहात आपली चावडी. आता या विविध एक्झिट पोलनुसार भारतीय जनता पक्ष अर्थातच भाजप पुन्हा सत्तेवर येईल का हे पाहणं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे. की विरोधी पक्षाचा इंडिया आघाडी गट भाजपाला सत्तेपासून दूर ठेवू शकेल हे पाहणं खरंच वैशिष्ट्यपूर्ण असणार. मात्र एक जूनला शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या नंतर सायंकाळी साडेसहा वाजता विविध वृत्तसंस्थांनी निवडणुकीसंदर्भात आपले एक्झिट पोल प्रदर्शित केले. यामधील भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी ए पाचशे त्रेचाळीस जागांपैकी तब्बल तीनशे साठच्या वर जागा जिंकेल असं विविध वृत्तसंस्थांनी दिलेल्या एक्झिट पोलहून समोर आलेलं आहे. देशातील तब्बल तेरा नामांकित एक्झिट पोलनुसार भाजपाला तीनशे पन्नास पेक्षाही अधिक जागावर विजय मिळू शकतो आणि काँग्रेस मागच्या वेळेपेक्षा चांगल्या जागा मिळू शकतो असं सांगितलं जात आहे. पण ते एन डी एच्या समोर फारच कमी जागा असतील असं देखील एक्झिट पोलनुसार समोर येत आहे. या सर्व पोल्सची आकडेवारी समोर आल्याच्या नंतर या पोल्सवर विविध ठिकाणाहून टीका देखील होत आहेत, विविध समाज माध्यमावरून टीका होत आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी त्याबरोबरच मल्लिकार्जुन खरगे यांनी या पोल्सला मोदी पोल्स त्याबरोबरच फॅन्टसी पोल म्हणून असं संबोधलं आहे. अशा प्रकारच्या टीका करत मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी असं देखील म्हटलेलं आहे की काँग्रेस यावेळी या निवडणुकीमध्ये दोनशे पंच्याण्णवच्या वर जागा मिळवणार आहे. त्याबरोबरच जेही हे सर्व निवडणुकीसंदर्भात पोल आलेले आहेत ते सर्व त्यांनी नाकारलेले आहेत. आता एकदा बघूया पुढील काही नामांकित वृत्तसंस्थांचे निवडणुकीसंदर्भातील एक्झिट पोल्स. यामध्ये न्यूज ट्वेंटी फोर टुडेज चाणक्यने असा पोल दिला आहे की एन डी ए चारशे जागांचा आकडा पार करेल आणि इंडिया एकशे सात आणि त्याबरोबरच इतरला छत्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे, असा poll news twenty four today's Chanakya यांनी दिला आहे. त्याबरोबरच जन की बातचा पोल असा आहे, एन डी ए तीनशे सत्याहत्तर, इंडिया एकशे एकावन्न आणि इतर पंधरा. न्यूज एटीनने देखील एन डी एला तीनशे पंचावन्न ते तीनशे सत्तर जागा, इंडिया एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा आणि इतरला बेचाळीस ते बावन्न असा पोल दिला आहे. तर हा होता लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भातला एक्झिट पोलचा नेमका आढावा. तर हा जो काही पोल आहे तो येणाऱ्या निवडणुकामध्ये प्रत्यक्ष खरा ठरणार आहे होय किंवा नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये निवडणुकीचा उद्याचा लेखाजोखा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.